आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई. दिलदार नगर परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या टोळीतील दोघांच्या मुसक्या आवळत सात दुचाकी जप्त. धुळे तालुका पोलिसांनी दुचाकी चोरांच्या टोळीवर मोठी कारवाई करत दोन चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी धुळे शहरातील दिलदार नगर परिसरातून सापळा रचून सईम अन्सारी आणि जुनेद शाह या दोन अट्टल चोरट्यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून तब्बल दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या सात चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. काही दिवसांपूर्वी जापी गावात झालेल्या एका दुचाकी चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे धुळे तालुका पोलिसांच्या तपास पथकाने ही धडक कारवाई केली. या कारवाईमुळे धुळे, मोहाडीनगर आणि अंमळनेर पोलीस ठाण्यामधील अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या इतर साथीदारांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलिसांच्या तपास पथकाने ही कामगिरी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. अ, धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने अ, नुकतीच सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा आठ ते दहा वाजेच्या सुमारास अ, चोरीला गेलेली होती, शाईन कंपनीची मोटरसायकल. अ, याच्यामध्ये अतिशय चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता. अ, विशेष म्हणजे C C T V footage याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं. त्याचा आधारे आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे अ, धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अतिशय चांगली कामगिरी बजावत अ, आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केल्या केलेल्या तपासात जवळपास सात मोटरसायकली त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत. यामध्ये आतापर्यंत तीन गुन्हे ओपन झालेले आहेत. एक धुळे तालुक्याचा आहे, एक मोहाडी आणि एक अमळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या चार मोटरसायकली आहेत त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. तर अतिशय अ, चांगली कामगिरी केलेली आहे. सध्या प्रत्येक अ, व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे. मोटरसायकल अ, चोरीपासून बचावासाठी अ, मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक एक्स्ट्रा लॉक जे चाकाला लावलं जातं, अ, कमी किमतीचं आहे, तीनशे चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतं, परंतु ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे. म्हणजे ते चोरांना ते तोडणं अ, ते अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही. याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी. दुसरा मुद्दा अजून एक, गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी पाच वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे, याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.